वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा अनेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. आई जिजाऊंचे पुत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज मित्रांनो, आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात साजरी करीत आहोत. आज अनेकांनी छत्रपती शिवरायांचा फोटो स्टेटसला ठेवला असेल. मी असे म्हणणार नाही की त्यांचा फोटो स्टेटसला ठेवू नका. तुम्हाला जर छत्रपती शिवरायांचा फोटो कायमचा ठेवायचा असेल तर तो कायमचा आपल्या हृदयात ठेवा, कायमचा आपल्या हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या दररोज कानावर पडतात आणि मन सुन्न होते. मल्लम्मा देसाई या महिलेला धाकटी बहीण मानून तिला सावित्री किताब देणाऱ्या कल्याणच्या सुभेदारांच्या सौंदर्य संपन्न तरुण सुनेला मातेसमान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची गरज आहे. गड आला गड, आजच्या तरुणीला गरज आहे. गड आला गड जिंकला, त्यापेक्षा तानाजी मालुसरेसारखा शूरवीर गमावल्याचे अतिदुःख महाराजांच्या भावभावनांची गरज आहे. शिवरायांवर अनेक संकटे आली, पण ते कधी खचले नाहीत. मात्र आजच्या तरुण थोड्या अपयशाने खचून जातो. आलेल्या संकटांना न घाबरता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दैदिप्यमान असे यश प्राप्त केले पाहिजे, निर्माण केले पाहिजे, निर्माण केले पाहिजे. स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या शिवरायांच्या आदर्शावर चालवणाऱ्या शिवरायांच्या आदर्शावर चालवणाऱ्या तरुणांची आज देशाला गरज आहे. शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आमचे राजे असल्याचा अभिमान होता. शिवछत्रपती आमचे राजे असल्याचा अभिमान होता. विजेसारखी तलवार चालून गेला, दुथड्या छातीने हिंदुस्थान हालून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. हिंदुस्थानात जसा एकच राजा होऊन गेला, हिंदुस्थानात जसा एकच राजा होऊन गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, जाता जाता शेवटी एवढेच सांगेन की केवळ दाढी मिशी वाढवून, कपाळावर चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नसतो. त्यापेक्षा शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, त्यांची प्रेरणा घेऊन आपण आदर्श जीवन जगलो तर शिवरायांचा मावळा आपण नक्कीच होऊ शकतो. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.